नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. लहान बाळाच्या लस गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आणि प्रायव्हेटमध्ये दोन्हीकडे मिळतात. मग पालकांचं बऱ्याच वेळा कन्फ्युजन असतं की कुठल्या ठिकाणची लस चांगली, गव्हर्नमेंट हॉस्पिटल की प्रायव्हेट हॉस्पिटल, कुठल्या ठिकाणी लस दिल्याने आपल्या बाळाला जास्त फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच विषयाबद्दल उहापोह करणार आहोत, चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्ही पूर्ण निष्कर्षापर्यंत पोहोचू शकाल. Sujan Sangopan या चॅनलवर बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण पाहू शकता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर करा. भारत सरकारने सार्वत्रिक लसीकरण योजना अंतर्गत भारतामध्ये लोकांसाठी मोफत लसीकरण योजना सुरू केली. लहान मुलांचं काही गंभीर आजारांपासून संरक्षण होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या लसी शासकीय रुग्णालयांमध्ये मोफत दिल्या जातात. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये या लसींच्या किमती खूप जास्त आहेत. लसीकरणामुळे पुढे होणारे आजार आणि त्यातून उद्भवणारे धोके टाळता येतात. पुढील पिढी निरोगी, सशक्त असावी, आजारांचे प्रमाण कमी होऊन बालमृत्यू टाळण्यासाठी शासन लसीकरण राबवते व ते यशस्वी देखील झालेले आहे. त्यामुळे या लसी शासकीय दवाखान्यामध्ये मोफत मिळतात. शासकीय रुग्णालयामध्ये क्षयरोग, पोलिओ, घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, गोवर, rubella, hepatitis B, rotavirus या आवश्यक असणारे लसीकरण मोफत दिले जाते. बाळ जन्मल्यापासून पाच वर्षाचा होईपर्यंत या लसी दिल्या जातात. यासोबतच आवश्यक असणारी व्हिटॅमिन्सची औषधं देखील शासकीय रुग्णालयामध्ये मोफत दिली जातात. कोणत्याही शासकीय रुग्णालयामध्ये कोणत्याही कागदपत्राशिवाय या लसी मोफत लहान मुलांना दिल्या जातात, जेणेकरून प्रत्येक बाळाला त्या सहज मिळतील. डॉक्टरांच्या सल्ल्याने या लसीकरणाचे वेळापत्रक तयार करून घेणं आणि त्या लसी वेळेवर देणं ही पालकांची जबाबदारी आहे. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा बाळाला लस देण्यासाठी जाता त्यावेळी हे वेळापत्रक आपल्याला दिलं जातं. लसीकरणानंतर ताप, अंगदुखी, सूज येणं यावरची आवश्यक औषधं देखील लसीसोबत शासकीय रुग्णालयांमध्ये मोफत दिली जातात. शासकीय दवाखाने, शासकीय आरोग्य शिबिर, महानगरपालिकेचे दवाखाने यामध्ये या लसी मोफत मिळतात. मग पालकांना प्रश्न असा पडतो की लसीकरण शासकीय की प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करावं? शासकीय व प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये लसीकरणाची गुणवत्ता सारखीच असते, परंतु शासकीय दवाखान्यामध्ये मिळणाऱ्या लससोबत आणखीन काही लस बाळाला देऊन घेणं फायदेशीर असतं आणि त्या लस प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच मिळतात. त्याशिवाय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये या लसीचे वेदनाविरहित पर्याय देखील उपलब्ध असतात, परंतु ते थोडेसे महाग असतात. वेदनाविरहित लसी शासकीय हॉस्पिटलमध्ये उपलब्ध नाहीत. शासकीय हॉस्पिटलमध्ये आर्थिकदृष्ट्या देखील प्रायव्हेट आणि शासकीय हॉस्पिटल याचा फरक पडतो. शासकीयमध्ये मोफत मिळणाऱ्या लस प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये महाग असतात, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्या वर्गासाठी शासकीयमध्ये लसीकरण करणं फायदेशीर ठरतं. आणि ज्या लस बाळासाठी आवश्यक आहेत परंतु शासकीयमध्ये मिळत नाहीत त्या लस तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमधून पूर्ण करून घेऊ शकता. त्याशिवाय प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आपल्या वेळेनुसार गर्दीशिवाय लस देऊन घेऊ शकता. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पेनलेस लसही मिळतात. प्रायव्हेट किंवा शासकीय दोन्ही दवाखान्यामध्ये बाळाच्या लसीकरणाचा चार्ट मिळतो, त्यानुसार ते लस मात्र वेळेवरती देऊन घेणं आणि रेकॉर्ड मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. बी सी जी लस क्षय रोगाकरता, डी टी पी लस घटसर्प, धनुर्वात, डांग्या खोकला या आजाराकरता, पोलिओ लस पोलिओ आजाराकरता, गोवर रुबेला लस गोवर रुबेला साठी, हिपेटायटिस बी लस कावीळ आजाराकरता, पेंटाव्हॅलंट लस ही घटसर्प, धनुर्वात, डांग्या खोकला, हिमोफिलिस इन्फ्लुएन्झा टाईप बी व कावीळ या आजारांकरता प्रतिबंधात्मक साधन म्हणून उपयोगात आणल्या जातात. शासकीय रुग्णालयांमध्ये या सगळ्या लस मिळतात. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मिळणाऱ्या अतिरिक्त लस ज्या की शासकीयमध्ये मिळत नाहीत. इन्फ्लुएन्झा हंगामी फ्लूपासून संरक्षण करणारं आणि दरवर्षी या लसीची शिफारस केली जाते. हिपेटायटिस ए ही ए प्रकारच्या विषाणूमुळे होणाऱ्या कावीळ रोखते. व्हॅरिसेला लस कांजण्यापासून ही लस संरक्षण करते. टायफॉईड कॉन्ज्युगेट लस टायफॉईड ताप रोखते. विशेषतः रस्त्यावरील अन्न सेवन केल्याने जो ताप येतो, जो टायफॉईड होतो, त्यासाठी हे फायदेशीर ठरतं. एच पी व्ही लस गर्भाशय मुखाच्या कॅन्सरपासून ही लस संरक्षण करते. एम एम आर लस एम एम आर सरकारी केंद्रामध्ये उपलब्ध आहे, तर एम एम आर बहुतेक अनेक राज्यांमध्ये फक्त खाजगी दवाखान्यांमध्येच उपलब्ध आहे. मेनिंगोकोकेल लस मेंदू आणि रक्ताच्या संसर्गापासून ह्याचं संरक्षण होतं. न्यूमोकोकेल न्यूमोनियापासून संरक्षण करते. जपानी एन्सेफलायटिस लस बहुतेक स्थानिक क्षेत्र सरकारी रुग्णालयांमध्येही ही लस उपलब्ध असू शकते. वेदनाविरहित लसी खाजगी रुग्णालयामध्ये अनेकदा D P T, D T A P लसींचे वेदनाविरहित व पर्याय उपलब्ध असतात. सिंगल डोस व्हायरल्स खाजगी दवाखान्यामध्ये सामान्यतः सिंगल डोस वायस वापरतात, तर सरकारी रुग्णालये बहुतेक बहुडोस वापरतात. पर्यायी संरक्षण इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्सच्या मार्गदर्शन तत्वांवर आधारित हे शिफारसी आहेत, जे बहुतेकदा सरकारी वेळापत्रकापेक्षा अधिक व्यापक असतात. कोणत्याही लसी आवश्यक आहेत हे ठरवण्यासाठी नेहमी आपल्या बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि त्यानुसार शासकीयमध्ये ज्या लसी मिळतात त्या तिथे आणि प्रायव्हेटमध्ये ज्या लसी मिळतात त्या प्रायव्हेटमध्ये पूर्ण करून घेणं बाळाच्या आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल.
Sujan Sangopan या चॅनलवर बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर करा. हे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी एकदा चॅनलला नक्की भेट द्या. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसाठी सह. आजचा व्हिडिओ पाहिल्यासाठी खूप खूप धन्यवाद.